jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, news twenty four Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अकोले तालुक्यातील पंचायत समितीचे उपसभापती मारुती मेंगाळ यांनी तीन महिन्यापूर्वी सव्वीस एप्रिलला त्यांच्या समर्थकांसह शिवसेनेत प्रवेश केला. एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या नेत्यांचा ठाणे येथे पक्षप्रवेश झाला. या पक्षप्रवेशात अनेक गावांचे सरपंच, सदस्य, पंचायत समिती सदस्य, विविध संघटनांचे पदाधिकारी यांचा समावेश होता. या शक्ती प्रदर्शनाने पक्षांची ताकद वाढवणार असा दावा केला जात होता, परंतु मेंगाळ यांनी दिलेल्या पक्षप्रवेशाच्या यादीत अनेक बोगस नावांचा समावेश करण्यात आल्याचा आरोप झाला आहे. या यादीत नाव असणाऱ्यांपैकी काही जणांशी सोशल मीडियावर व्हिडिओ प्रसिद्ध करून आम्ही पक्षप्रवेश केला असल्याचे स्पष्ट केले आहे. सप्ताह संपतो, झेंडे उतरतात, गर्दी ओसरते, पण सप्ताहात उरलेल्या भाकरींची पोती मात्र सावरगाव येथील ठाकरे कुटुंबाच्या ओटीपोटात नवसंजीवनी घेऊन पोहोचतात. गंगागिरी महाराज सप्ताहात सात पिढ्यांपासून स्वच्छता आणि शासनाची अखंड सेवा देणाऱ्या या कुटुंबाकडून ही परंपरा आजही तितक्याच श्रद्धेने आणि कृतज्ञतेने जपली जाते. ते ना मानधन मागतात ना कौतुक, त्यांच्या हातात असतो फक्त एक बांबूचा दांडा, डोळ्यात सेवा आणि मनात एक निश्चित धारणा. संतांची जागा पवित्र असली पाहिजे ही परंपरा सुरू झाली. दुष्काळाच्या काळात अन्नाचा तुटवडा होता, पण श्रद्धा अपार होती. दिवंगत सुंदराबाई राजाराम ठाकरे यांनी त्या काळात सप्ताहात स्वच्छतेची जबाबदारी स्वीकारली. आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिर्डी नगर परिषदेसाठी अनुसूचित जमाती अर्थात आदिवासी बांधवांसाठी नगर शहराध्यक्षपदी सोडत निघावी याकरिता साईबाबांनी याप्रमाणे इच्छापूर्ती केल्यास साईबाबांच्या समाधीचे दर्शनासाठी लोणी ते शिर्डी पायी चालत येणाऱ्या असल्याचे सुतोवाच माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. मंगळवारी सायंकाळी शिर्डीतील एका कार्यक्रमाच्या प्रसंगी डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले, सहकारी संस्था म्हटली की गट तट, नाराजी, मतभेद आणि विरोध असतोच, अनेक तांत्रिक अडचणी असतात. वादळात उन्मळलेल्या तीस वर्षीय वडाच्या झाडाला आनंदवनात नवजीवन मिळाले आहे. समाजातील काही अपप्रवृत्तीकडून मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केली जात असताना जिल्हा परिषदेतील एक प्राथमिक शिक्षक आणि पर्यावरण प्रेमींनी एक वडाचं झाड वाचवून नवा आदर्श घालून दिला. वादळात उन्मळलेल्या तीस वर्षीय वडाच्या झाडाला आनंदवनात नवजीवन मिळाले आहे. समाजातील काही अपप्रवृत्तींकडून मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड केली जात असतानाच जिल्हा परिषदेतील एक प्राथमिक शिक्षक आणि पर्यावरण प्रेमींनी एक वडाचं झाड वाचवून नवा आदर्श घालून दिला. ज्यांना संसार करता येत नाही अथवा संसारात मन रमत नाही ते लोक परमार्थ हे धांदात खोटे असू कोणीच यावं इतका परमार्थ सोपा नसल्याचा उपदेश महंत रामगिरी महाराज यांनी सप्ताहाच्या सातव्या दिवशीच्या कीर्तन सोहळ्यात केला. आज बुधवारी या सोहळ्याची सांगता होणार आहे. श्रीरामपूर वैजापूर तालुका हद्दीवर शैन्यवर देवस्थान शनिदेव गाव सप्तकोशी येथे सुरू असलेल्या एकशे अठ्याहत्तरव्या योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज सप्ताहाचा सातव्या दिवशी एकादशी कीर्तन सेवेत अभंगातून महाजनांनी भाविकांना उपदेश केला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तारकपूर परिसरातील हॉटेल सिंग रेसिडेन्सी येथे छापा टाकत क्रिकेट सामन्यांवर व शेअर बाजारावर ऑनलाईन सट्टा खेळवणाऱ्या दोघांना रंगेहात पकडले. यावेळी मोबाईल फोन, वही, कॅल्क्युलेटर व बनावट ओळखपत्रांसह सुमारे सतरा हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. संशयित आरोपींविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कांद्याची खरेदी करून पैसे न देता सावेडी येथील एका तरुण व्यापाऱ्याची तब्बल तेरा लाख बत्तीस हजार तीनशे बेचाळीस रुपयांची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात तिघा जणांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुल रामदास आंधळे यांनी फिर्याद दिली आहे. साक्षी टेलर्स अमित अंकुश कापरे यांचा भाऊ गोरक्ष उर्फ बापू अंकुश कापरे, गोकुळ जगताप अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. आंधळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार चौदा मार्च दोन हजार वीस ते एकवीस मार्च दोन हजार वीस दरम्यान अहिल्यानगर येथील नेप्ती मार्केट या ठिकाणी वेळोवेळी कांद्याच्या खरेदीसाठी संशयित आरोपींनी फिर्यादीकडून ट्रान्सपोर्टद्वारे माल घेतला.
राज्यभरात तसेच नगर जिल्ह्यात सिस्पे, इन्फिनिटी, बीकॉम अशा विविध नावांची बोगस कंपन्या स्थापन करून गोरगरीब गुंतवणूकदारांची हजारो कोटी रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या घोटाळ्याची सखोल चौकशी व्हावी यासाठी राज्य गुन्हे अन्वेषण विभागाकडे प्रकरण वर्ग करण्यात यावे, या मागणीसाठी श्रीगोंद्यातील गुंतवणूकदारांनी नगरच्या जिल्हाधिकारी कार्यालय येथे धरणे आंदोलन केले. जिल्ह्यात काही तालुक्यात काही कंपन्यांची जादा परताव्याचे आमिष दाखवून कोट्यवधी रुपयांची रक्कम गोळा केली असून त्या रकमेचा वापर संचालक व एजंटांनी स्वतःच्या मौजमजेसाठी केल्याचा आरोप आहे. या फसवणुकीची व्याप्ती केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर राज्याबाहेरही असल्याचे दिसून आले आहे. चाळीस वर्ष जनतेच्या भावनांशी खेळलात याचे आत्मपरीक्षण करा. भोजापूर चारी आणि पाण्याच्या मुद्द्यावर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलेली राजकीय टीका म्हणजे अस्तित्व दाखवण्याची केविलवाणी धडपड आहे. चाळीस वर्ष सत्तेत असताना ज्यांना तळेगाव, निमोण आणि पठार भागातील जनतेला पाणी देता आले नाही, त्यांना महायुती सरकारने आठ महिन्यात भोजापूर चारीसाठी केलेल्या कामावर बोलण्याचा कोणताही अधिकार नाही. स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी दुष्काळी भागातील जनतेला पाणी मिळवून न देता त्यांच्या भावनांशी खेळलात म्हणून जनतेने तुम्हाला सुद्धा घरी बसवले. काम करणाऱ्यांवर टीका करण्यापेक्षा केलेल्या चुकांचे आत्मपरीक्षण करा, अशा शब्दात आमदार अमोल खताळ यांनी थोरातांच्या पत्रकबाजीचा समाचार घेतला. महात्मा फुले कृषी विद्यापीठातील अखिल भारतीय समन्वित ज्वारी सुधार प्रकल्प हे राज्यातील रब्बी हंगामामधील ज्वारी संशोधनाचे प्रमुख केंद्र असून येथे ज्वारी पिकांचे संशोधन करून त्यामधून जमिनीच्या प्रकारानुसार हलक्या, मध्यम व भारी जमिनीसाठी ज्वारीच्या उपपदार्थानुसार व कडबा गुणवत्ता वाढविण्याच्या दृष्टीने नवीन वाण विकसित केला जातात. एस पी बी दोन हजार नऊशे एकोणीस हा वाण भारी जमिनीसाठी महाराष्ट्र, गुजरात व कर्नाटक या तीन राज्यांमध्ये जिरायत लागवडीसाठी प्रसारित करण्यात आला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.